शहापुरात आरोही अकॅडमीचा शुभारंभ. शहापूर शहरातील शांताराम कॉम्प्लेक्स, पंचायत समितीच्या बाजूला, दुसरा मजला, गांधी हॉस्पिटलच्या वर 5 मे रोजी आरोही academy, Arohi royal look beauty parlour, Arohi mehndi classes यांचा शुभारंभ मोठ्या थाटामाटात पार पडला. महिलांनी स्वतःच्या पायावर उभे राहावे आणि आत्मनिर्भर बनावे यासाठी त्यांना कौशल्यपूर्वक शिक्षणाची गरज आहे. याच उद्देशाने आरोही अकॅडमीचे विजय गायकर, आदिती घोडविंदे, नेहा वरकुटे, करुणा घोडविंदे यांनी महिलांना basic, advance, professional makeup artist तसेच मेहंदी क्लासेस तसेच बेसिक आणि ॲडव्हान्स हेअरस्टाईल हे सर्व कोर्सेस अकॅडमीमध्ये माफक दरात शिकवण्यात येणार आहेत. यामध्ये अत्याधुनिक यंत्रसामुग्रीचा वापर करण्यात येणार असून या अकॅडमीमध्ये प्रवेश मिळवून महिलांनी आपले करिअर घडवावे असे आवाहन आरोही अकॅडमीतर्फे करण्यात आले आहे.